प्रजासत्ताक दिन दिवस हा सोन्याचा तुमच्या माझ्या आनंदाचा देशाच्या गौरवाचा अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस हा आपल्या न्यायाचा विजय असो प्रजासत्ताक दिनाचा आज सव्वीस जानेवारी म्हणजेच आपला प्रजासत्ताक दिन आपल्या सर्वांच्या या आवडत्या राष्ट्रीय सणानिमित्त मी आपणास काही चार शब्द सांगणार आहे ते आपण शांतपणे ऐकून घ्यावेत अशी मी नम्रतापूर्वक विनंती करतो भारतीय प्रजासत्ताक दिवस हा भारताच्या प्रजासत्ताकात दरवर्षी सव्वीस जानेवारी या दिवशी पाळला जाणारा राष्ट्रीय दिवस आहे भारताची राज्यघटना संविधान समितीने सव्वीस नोव्हेंबर इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारली व ती सव्वीस जानेवारी इसवी सन एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली जवाहरलाल नेहरूंनी सव्वीस जानेवारी इसवी सन एकोणीसशे तीस रोजी लाहोर अधिवेशनात तिरंगा फडकावून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती त्याची आठवण म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस राज्यघटना अमलात अंमलात आणण्यासाठी निवडण्यात आला आपण ज्याप्रमाणे धार्मिक सण वार उत्सव हे मोठ्या आनंदाने कौतुकाने उत्साहाने साजरे करतो त्याप्रमाणेच संपूर्ण भारतवासी काही राष्ट्रीय सण उत्सव सुद्धा साजरे करतात त्यातील एक राष्ट्रीय सण म्हणजेच दरवर्षी साजरा होणारा प्रजासत्ताक दिन आपला भारत देश प्रजासत्ताक दिन साजरा करतो तो सव्वीस शाळा कॉलेजातून सरकारी, सरकारी कार्यालयातून सोसायट्या चौकातून झेंडा वंदन करून साजरा केला जातो तिरंगी झेंडा हा देशाचा राष्ट्रध्वज आहे मान्यवर व्यक्ती निवृत्त अधिकारी नेते मंडळी यांच्या हस्ते हे वंदन केले जाते शाळा कॉलेजापासून कवायती भाषणे विविध कार्यक्रम केले जातात लहान मुले हातात झेंडे घेऊन नाचतात राष्ट्रध्वज गौरवाने छातीवर लावला जातो पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळाले पर्वस्थेचे पास पास तुटले आणि स्वतंत्र भारताच्या पुढील योजना काय असतील देश कोणत्या वाटेनं वाटचाल करेल लोकांच्या कल्याणाच्या कोणत्या योजना राबवल्या जातील हे ठरवण्यासाठी तत्कालीन देशाची एक राज्यघटना बनवली राज्यघटनेची आखणी मांडणी करण्यासाठी एक समिती नेमली होती त्या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार हा बहुमान त्यांना आम जनतेने बहाल केला आहे श्री समी जानेवारीला लाल किल्ल्यावरून भारताचे पंतप्रधान राष्ट्राला उद्देशून भाषण करतात त्यात गतवर्षाचा आढावा घेत नऊ वर्षाच्या नऊ योजना जाहीर केल्या जातात देखणं संचलनही सादर केलं जातं स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या आदरांजली वाहिली जाते हा राष्ट्रीय सण प्रत्येक भारतवासीय मोठ्या अभिमानाने आणि आनंदाने साजरा करतो